तर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला, त्यानंतर पुढच्या 18 दिवसातच कोल्हापूरपर्यंतचा प्रदेश ताब्यात घेऊन पन्हाळा आपल्या ताब्यात घेतला. पन्हाळ्यावरून महाराजांनी एक महत्वाची मोहीम आखली. त्या मोहिमेचा उद्देश काय होता, ज्या आदिलशाहीला अफजल खान वधामुळे धक्का बसलाय त्या आदिलशाहीला खिळखिळी करायची. मग महाराजांनी काय केलं की नेतोजी पालकरांच्या नेतृत्वात महाराजांनी पन्हाळ्यावरून आपल्या फौजा खाली उतरवल्या आणि कृष्णा काठाने कुंडल, बोरगाव करत करत मराठा फौजा विजापूरच्या दिशेने निघाल्या. आणि ही सगळी गावं ताब्यात घेतल्यानंतर ज्यावेळेस मराठा फौजा मिरजेला पोहोचल्या त्यावेळेस मिरजेचा जो भुईकोट किल्ला होता त्या भुईकोट किल्ल्याला मराठ्यांनी वेढा घातला. आता तिथलं जे आदिलशाही सैन्य होतं त्या सैन्याने या वेढ्याला कडवा प्रतिकार केला. महाराजांना ज्यावेळेस ही गोष्ट समजली की मिरजेचा भुईकोट किल्ला आपल्या ताब्यात येत नाही, त्यावेळेस महाराज पुन्हा एकदा स्वतः पन्हाळगडावरून उतरले, मिरजेला पोहोचले. महाराजांनी स्वतः तो वेढा आपल्या ताब्यात घेतला आणि नेतोजी पालकरांना मोकळं करून पुढच्या दौडीसाठी पुढे पाठवलं. आणि त्यानंतर नेतोजी पालकरांनी मग पुढे धारवाड पासून अथणी पर्यंतचा, अथणी तिकोटे पर्यंतचा प्रदेश आपल्या ताब्यात घेतला आणि आदिलशाहीच्या प्रदेशाला महाराजांच्या स्वराज्याच्या बॉर्डर चिटकायला लागल्या. आणि त्याच वेळी मग सिद्धी जोहर 40 ते 50 हजाराचं सैन्य घेऊन मिरजेकडे यायला लागला. ज्यावेळेस महाराजांना समजलं की सिद्धी जोहर 40-50 हजाराचं सैन्य घेऊन आपल्यावर हल्ला करणार आहे, 7-8 हजाराचं सैन्य महाराजांकडे त्यावेळेस होतं त्या वेढ्याच्या दरम्यान. त्यामुळे महाराजांनी तो वेढा तात्काळ तिथनं उठवला आणि बळकट असलेल्या पन्हाळगडाचा आश्रय पुन्हा घेतला आणि 2 मार्च रोजी महाराज पुन्हा पन्हाळगडावर आले आणि त्यानंतर मग सिद्धी जोहरने पन्हाळ्याला वेढा दिला. म्हणजे अफजल खान वधापासून सिद्धी जोहरच्या पन्हाळा वेढ्यापर्यंत इतक्या गोष्टी घडल्यात.